मंडळी, सामान्य व्यक्ती कोणतीही वस्तू खरेदी करत असताना 10 वेळा विचार करूनच खरेदी करत असते. अशामध्येच आपण जर एखादा प्लॉट किंवा प्रॉपर्टी खरेदी करताना घाई करून चालत नाही. समजा जर आपण चुकीच्या पद्धतीने म्हणजेच आपली कोणी प्लॉट घेताना फसवणूक करत आहे, पण हे आपल्याला लक्षात येत नाही आणि तो प्लॉट आपल्याला विकला जातो आणि त्यानंतर आपल्याला बऱ्याच साऱ्या संकटांना तोंड हे द्यावे लागते. मंडळी, प्लॉट किंवा प्रॉपर्टी खरेदी करताना बऱ्याच साऱ्या कायद्यांच्या गोष्टी या सामान्य माणसांना सहजासहजी कळत नाहीत, म्हणूनच त्यांची बऱ्याचदा फसवणूक होते. मंडळी, प्लॉट, फ्लॅट किंवा इतर कोणतीही प्रॉपर्टी विकत घेताना कायद्याच्या तसेच कागदपत्राच्या खूप जटिल प्रश्न असतात. यामुळे वकील साहेब आपल्याला कितीही समजून सांगतील, परंतु आपल्याला त्या कायद्याच्या म्हणा किंवा कागदपत्राच्या माहितीच्या अभावी अशा कायदेशीर तरतुदी आपल्याला सहजासहजी समजत नाहीत. म्हणूनच मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन प्लॉट खरेदी करण्यापूर्वी कोणकोणत्या गोष्टीची प्राथमिक माहिती तुम्हाला असायला पाहिजे, हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी निलेश, तुम्ही पाहतात ARUNA FOUNDATION YouTube channel. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन योजना, कायदे व त्याबद्दलची माहिती सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, या माहितीमध्ये मुख्यतः रिकामा प्लॉट आणि शेती खरेदीविषयी जास्त आम्ही फोकस केलेला आहे. त्याच्या अनेक कायदेशीर तरतुदी या आपण व्हिडिओमध्ये प्रश्नाच्या माध्यमातून थोडक्यामध्ये समजून घेणार आहोत. मंडळी, खरेदी करत असलेल्या प्रॉपर्टीचा झोन कोणता आहे? मंडळी, बरेच वेळा स्वस्तात प्रॉपर्टी मिळत आहे म्हणून ती खरेदी केली जाते, परंतु शासन दरबारी जमिनीबाबत ही वर्गवारी केलेली असते, त्याला झोन असे म्हणतात. काही झोनमध्ये बांधकाम करण्यास परवानगी असते आणि काही झोनमध्ये बांधकाम करण्यास परवानगी नसते. जर तुम्ही प्लॉट घेत असाल तर तुम्ही रहिवासी झोन बघूनच प्लॉट हा खरेदी करावा, कारण त्याच्यावरती बांधकाम करणे हे सोपे असते. अन्य झोनमधील प्लॉटवर विविध नियमावलीचे पालन हे करावे लागते. असे नाही की त्यावरती बांधकाम करता येत नाही, बांधकाम करता येते, परंतु अशा झोनमधील प्लॉटवर तुम्हाला शासनाच्या नियमावलीचे अधिक पालन करावे लागते. मंडळी, झोन दाखला काढला आहे का?
मंडळी, सर्वात प्रथम प्लॉट खरेदी करण्यासाठी झोन दाखला काढणे आवश्यक आहे. झोन दाखल्याद्वारे आपण घेत असलेली प्रॉपर्टी कोणत्या झोनमध्ये आहे ते आपल्याला कळते. तसा दाखला तुम्ही अर्बन प्लॅनिंग डिपार्टमेंट म्हणजेच नगर रचना विभागात जाऊन किंवा टाउन प्लॅनिंग ऑफिसमध्ये जाऊन हा दाखला तुम्ही प्राप्त करू शकता. हा दाखला तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा काढू शकता. जर तुम्हाला आमच्याकडून झोन सर्टिफिकेट काढायचे असल्यास खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. मंडळी, आता आपण बघूया व्यवहार होणाऱ्या प्लॉटचा कोणता कागद तुमच्याकडे आहे हे तपासा. मंडळी, ज्या प्लॉटचा तुम्ही व्यवहार करत आहात त्या प्लॉटचे खालील डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत की नाही हे चेक करा. जर तुम्ही शेती घेत असाल तर सातबारा व फेरफार नोंद आहे की नाही हे चेक करा. मंडळी, शहरातील प्लॉट घर जागा असेल तर प्रॉपर्टी कार्ड किंवा मिळकत प्रमाणपत्र आहे की नाही चेक करा. गावाकडील घर असेल किंवा जागा असेल तर तिचे नगर भूमापन विभागाकडून सर्वेक्षण नोंद झाली असेल तर 8चा उतारा, खरेदीखत, सर्च रिपोर्ट, जागेचे मूल्यांकन, प्रॉपर्टीचे वारसदार यांची यादी, सर्व डॉक्युमेंट्स प्लॉट घेताना चेक करा. मंडळी, आता आपण बघूया NA plot आहे का नाही. मंडळी, प्लॉट हा NA असल्यास त्यावर कर्ज आणि बांधकाम करण्याची परवानगी लवकर मिळते. जर प्रॉपर्टीचा NA असल्यास तसा दाखला नगररचना विभागातून प्राप्त करावा. प्रॉपर्टीचा NA का महत्त्वाचा आहे? कारण प्लॉट NA असल्यास त्याला क्रमांक दिलेला असतो, त्याचा लेआउट म्हणजेच एकत्रित नकाशा असतो, त्यात त्याचे स्थान दर्शविलेले असते. त्याचप्रमाणे प्लॉटच्या शेजारील प्लॉटचे रस्ते याची NA मध्ये माहिती मिळते. म्हणजे आता आपण बघूया खरेदी करत असलेल्या प्लॉटवर येण्यासाठी रस्ता आहे की नाही. मंडळी, काही वेळा काही जणांना प्लॉट हे स्वस्त दराने विकले जातात, परंतु शेजारील अतिक्रमण किंवा वादविवाद यामुळे प्लॉटवर जाण्या येण्याकरिता रस्ताच नसतो. म्हणजेच जाण्यासाठी फक्त पाऊलवाट असते, ती गाडी जाऊ शकत नाही. अशावेळी नंतर पश्चाताप होतो. म्हणून शक्य झाल्यास प्लॉट विकत घेताना किमान रिक्षा जाईल एवढा रस्ता आहे की नाही किंवा भविष्यामध्ये होणार आहे की नाही याची माहिती घ्या. मंडळी, आता आपण बघूया प्लॉटवर कर्ज किंवा तारण म्हणून तो प्लॉट कोणाकडे आहे का. मंडळी, अनेक वेळा विकत घेत असलेल्या प्लॉटवर विक्रेत्याने कर्ज हे काढलेले असते. अशा वेळी त्यावर बँकेचा, पतसंस्थेचा बोजा असतो किंवा तो प्लॉट कोणाकडे गहाण तर नाही ना याची तुम्ही काळजी घ्यावी. मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टीवर इतर वारसाचे हक्क तपासले आहेत का. मंडळी, वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये बहीण, भाऊ, चुलते यांचे वाटप झाले नसल्यास त्यांचे हक्क असतात.
लग्न, नोकरी निमित्ताने काही वारस परगावी असल्याने लगेचच त्यांची माहिती होत नाही. अशावेळी जर तुम्ही प्रॉपर्टी खरेदी केली तर नंतर माहिती नसलेले किंवा परगावी असलेले वारस प्रॉपर्टीवरती हक्क सांगण्यासाठी येतात आणि त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कोर्ट, कचेऱ्या आणि पश्चाताप ह्या गोष्टी पण येतात. म्हणूनच प्लॉट घेण्यापूर्वी वारसाचे हक्क तपासून घेतले पाहिजे आणि सर्वांच्या ना हरकत स्वाक्षऱ्या ह्या घेऊनच प्लॉट खरेदी केला पाहिजे. मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टीवर आरक्षण आहे का. मंडळी, शासनाकडून काही प्रॉपर्टीज या खेळांच्या मैदानासाठी, दवाखान्यासाठी, बगीचांसाठी, शाळांसाठी आणि विविध कारणासाठी ह्या आरक्षित केलेल्या असतात. असे प्लॉट्स तुम्हाला विकत घेता येत नाहीत. विकत घेत असलेल्या प्लॉटवर आरक्षण आहे की नाही हे तुम्ही स्थानिक विभागाच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याबद्दलची माहिती घ्या. मंडळी, आता आपण बघूया प्रॉपर्टीच्या जागेवरून कोर्टात केसेस चालू आहेत का. मंडळी, अनेक वेळा आपल्याला प्रॉपर्टी किंवा प्लॉट्स हे स्वस्तात मिळतात म्हणून आपण विकत घेण्याच्या प्रयत्नात असतो. घेण्यासाठी काय करतो, पण प्रॉपर्टीवर किंवा प्लॉटवर जुन्या केसेस किंवा इतर केसेस ह्या सुरू असतात आणि अशा केसेस विक्रेता लपवतो. म्हणूनच याबाबतची चौकशी करूनच प्रॉपर्टी किंवा प्लॉट हा विकत घ्यावा. मंडळी, अशा प्लॉटवरती ही जास्त रिस्क असते, कारण की प्रॉपर्टी विकत घेणारा हा माननीय न्यायालयाच्या निर्णयाला बांधील असतो. म्हणजेच काय, तर जो काही भविष्यामध्ये निर्णय येतो त्या प्रॉपर्टीबद्दल तो न्यायालयाच्या निर्णयाला मानावाच लागेल. अर्थात त्याला अपील करता येते, परंतु शेवटी कोर्ट कचेऱ्या ह्या त्यामध्ये येतातच. म्हणून प्लॉट घेताना काळजीपूर्वक व्यवहार करावेत. म्हणजे आता आपण बघूया प्रॉपर्टीबाबत टायटल सर्च रिपोर्ट काढला आहे का. मंडळी, प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट काढून प्रॉपर्टी खरेदी करावे, त्यामुळे प्रॉपर्टीमधील हक्क, हस्तांतर आणि इतर गोष्टीची माहिती तुम्हाला मिळते. प्रॉपर्टी सर्च रिपोर्ट तुम्ही नोंदणी व मुद्रांक विभागाच्या अर्थात Department of Registration and Stamp या ऑफिसमधून तुम्ही काढू शकता. मंडळी, व्हिडिओ मोठा होत असल्याकारणाने आपण आज येथेच थांबूया. उर्वरित महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या भाग 2मध्ये पाहूया. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजूंना जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.